दोन विषयांसाठी दो मी आज जरा थोडंसं घाईघाईने तुम्हाला बोलवलं कारण एकूण राज्यामध्ये आपण बघाल तर निवडणुकांचं वातावरण आहे सगळं सरकार मग मुख्यमंत्री असतील मनत त्यांचे दोन सहकारी असतील मी उपमुख्यमंत्री म्हणत नाही कारण ते संविधानिक पद नाही आहे दोन सहकारी असतील आणि सगळं मंत्रिमंडळ हे प्रचारासाठी फिरतं आहे गावागावात किंवा जिथे जिथे निवडणूक आहेत तिथे जाऊन मतं आहे आणि या प्रचाराच्या दरम्यान कधीही नव्हता तेवढ्या ह्या निवडणुकांमध्ये ह्या खरं पा, स्थानिक पातळीवरच्या निवडणूक आहेत ह्या निवडणुकांमध्ये पैशाचा धूर निघताना दिसतो आज सुद्धा सामनाचा अग्रलेख आपण वाचला असाल त्याच्यात देखील याचा उल्लेख केलेला आहे पैशाचं वाटप किंवा पैशाचा पाऊस किंवा अतिवृष्टी ही भयानक पद्धतीने महाराष्ट्रामध्ये सुरू आहे आणि एक प्रकारचा सत्तेचा माज सत्तेचा दर्प या सर्व राज्यकर्त्यांच्या वक्तव्यातून आणि त्यांच्या वागणुकीतून महाराष्ट्र पाहतो आहे ज्याप्रमाणे मी एक आठ दहा दिवसापूर्वी मराठवाड्यामध्ये शेतकऱ्यांमध्ये जाऊन बसलो होतो त्यांची सुखदुःख सुख कसली म्हणा दुःखच त्यांच्या वेदना व्यथा समजून घ्यायचा प्रयत्न केला आणि त्यांना मी धीर दिला त्याप्रमाणे एकही मंत्री शेतकऱ्यांमध्ये जाऊन बसत नाही आहे नागरिकांशी बोलत नाही आहे फक्त जिथे जात आहेत तिथे पैशाच्या थैल्या उघडल्या जात आहेत आणि मतं मागितली जात आहेत हे चित्र फार भयानक आहे आणि जे दोन विषय मी तुमच्यासमोर मांडणार आहेत त्याच्यात साहजिकच आहे एकूणच मुंबईमध्ये गेले दोन तीन वर्ष प्रदूषणाची पातळी फार मोठ्या ती वाढलेली आहे याही वर्षी आपण त्याचा अनुभव घेतो आहोत जे काही रिपोर्ट्स येत आहेत त्यानुसार मुंबईची हवा साथी खाता लिली। चे चा चे चा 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 ही आरोग्यासाठी घातक होत चाललेली आहे आता काही जण असं म्हणतात राज्यकर्ते असे करायचे म्हणतील की इथिओपियामध्ये जो काही ज्वालामुखीचा उद्रेक झाला त्याचे ढग इकडे आलेत की काय तर ह्याचा आणि इथिओपियातल्या ज्वालामुखीच्या उद्रेकाचा काढीचा संबंध नाही हा इथे झालेल्या भ्रष्टाचाराच्या ज्वालामुखीचा उद्रेक आहे आणि त्यातून हे हे प्रदूषणाचे ढग भ्रष्टाचाराच्या प्रदूषणाचे ढग हे मुंबई आणि महाराष्ट्रावरती रोरावत आहे मी जो विषय घेतलेला आहे तो प्रदूषणाचा आहेच एकतर आपल्याला आठवत असेल की जेव्हा मी मुख्यमंत्री झालो त्यावेळेला तत्काळ आरेमधल्या कारशेडला मी स्थगिती दिली होती याचा अर्थ मी मेट्रोला विरोध केलेला नव्हता पण ऐवजी कांजूर मार्गची जागा आम्ही सुचवली होती जी जागा आता या सरकारने घेतलेली आहे आणि आरेची तर झाडं कापलेलीच आहेत आता हे जे काय प्रदूषण आहे हे आरेची जी झाडं कापली आहेत त्याच्यामुळे नक्कीच वाढलेलं आहे आणि नियोजन शून्य विकासामुळे विकास जो म्हटला जातो नियोजन शून्य जिकडे काही नियोजनच नाही आहे आणि कॉन्ट्रॅक्टरचा पूर्ण विकास करण्याचा जो काही एक आटापिटा चाललेला आहे त्याचंच हे प्रदूषण आहे आता आणखीन माझ्या कानावर आले की संजय गांधीचा जो काही डेव्हलपमेंट प्लान हा आता हे सरकार करतं म्हणजे संजय गांधी नॅशनल पार्क हे एक असं जंगल आहे जगातलं एकमेव हो जंगल आहे की जे शहरात आहे आणि इथे केवळ झाडच नाही तर अगदी बिबट्यापासून अनेक जीव तिकडे वर्षानुवर्ष राहत आहेत किंवा पिढ्यान पिढ्या असं म्हणा कारण पिढ्या आपल्याच नसतात तर इतर जीवाच्या सुद्धा असतात तर तिकडे राहत आहेत हे असं जगातलं एकमेव उदाहरण आहे आणि जंगल आहे तो संजय गांधी नॅशनल पार्कसुद्धा विकास प्लान काहीतरी ते आणतात आणि तोही बोडखा करण्याचा प्रयत्न चाललेला आहे हे जसं मुंबईत चाललंय तसंच दुसरा हा एक मोठा घातक प्रयत्न ते जे करत आहेत ते नाशिकमध्ये करतायत नाशिकमध्ये पुढच्या वर्षी कुंभमेळा होतो आहे कुंभमेळा व्हायला पाहिजे कारण गेल्या अनेक वर्ष अनेक शतक हा कुंभमेळा होतोय गेल्याही वेळेला तिकडे कुंभमेळा झाला होता आणि तिथे येणारे जे हजारो लाखो लाखो साधू संत आणि भाविक आहेत त्यांची गैरसोय होता कामा नये याच्यासाठी सुविधा पुरवण्याचं काम हे सरकारचं असतं आणि असलंच पाहिजे दुर्दैवाने गेल्या वर्षी प्रयागराजमध्ये जे काही घडलं चेंगराचेंगरीमध्ये किती नेमके भाविक चिरडून त्याच्यामध्ये काही जणांना प्राण गमावावे लागले काही जणं गंभीररित्या जखमी झाले त्याचा नेमका आकडा काय अजून आलेला नाही तर थोडक्यामध्ये तिकडे भाविकांची आणि साधू संतांची गैरसोय होता कामा नये हे शासनाचं काम आहे आता हे काम आहे म्हटल्यानंतर त्याच्यामध्ये पारदर्शकपणा पाहिजे आज देखील नाशिकचा पालकमंत्री नेमला का जात नाहीये हे एक कोड आहे आणि त्या कोड्याचं उत्तर या कुंभमेळ्याच्या एकूण होणाऱ्या खर्चामध्ये आहे का हे एक आपल्याला शोधावं हो लागेल अर्थात तो विषय वेगळा झाला त्याच्यात आत्ता मला जायचं नाही आहे मात्र या कुंभमेळ्याच्या निमित्ताने साधूग्राम म्हणून जे काही होणार आहे जे गेल्या वेळेला झालं असेल ते नेमकं कुठे झालं होतं याचीसुद्धा माहिती आपण सहज मिळवू शकतो पण यावेळेला तपोवन हे नष्ट करण्यात येणार आहे आता तपोवन म्हणजे जिथे प्रभू रामचंद्र सीतामाई लक्ष्मण हे काही काळ वास्तव्यास होते अशी एक आपली मान्यता आहे म्हणजे प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या ज्या काही मोजक्या जागा आपल्या देशात ओळखल्या जातात त्याच्यापैकी तपोवन ही जागा आहे खरं म्हटलं तर इकडे आत्तापर्यंत काहीतरी एक श्रद्धेचं ठिकाण निर्माण करण्यात यायला पाहिजे होतं कारण तिथे जवळपास साठ प्रकारची वेगवेगळ्या प्रजातीची झाडं आहेत त्यातली अनेक ही औषधी वनस्पती आहेत ही झाडं सगळीच काही शेकडो किंवा हजारो वर्षांची नाही आहेत तर झाडंसुद्धा रिजनरेट होत असतात म्हणजे जुनी झाडं जाऊन त्यांच्यापासून नवीन झाडांची उत्पत्ती होत असते अशी अनेक वर्ष हे निसर्गाचं चक्र तिथे चालू आहे थोडक्यामध्ये ह्या तपोवनाने आपल्याहीपेक्षा जास्त कुंभमेळे अनुभवलेले असतील पाहिलेल्या असतील आणि मुख्य म्हणजे ह्या तपोवनामध्ये जे काय साधुग्राम म्हणून करण्यात येणार आहे त्या साधुग्राम करण्याला आमचा विरोध नाही आहे पण तपोवनात करण्यात येणार आहेत त्याला मात्र आक्षेप आमचा आहे याचं कारण ही झाडं तापली जाणार आहेत मग प्रभू रामचंद्राच्या परस्पर्शाने कुणीच झालेली ही भूमी तुम्ही तिकडे आता क साधुग्रामसाठी ही झाडं कापणार तिकडे साधूंची व्यवस्था करणार पण त्याच्यानंतर काय करणार हा महत्वाचा प्रश्न आहे त्याच्यानंतर पुन्हा झाडं लावणार असाल तर मग गेल्या वेळेला जी जागा वापरली होती त्याच जागेमध्ये साधूग्राम का करत नाही आणि ही झाडं तोडणार आणि गिरीश महाजन म्हणाले एक झाड कापलं तर दहा झाडं लावणार तर एवढी जागा जिथे असेल मग तिकडेच जर जागा रिकामी असेल तर तिथेच साधुग्राम का नाही करत म्हणजे आहे ते मारून टाकायचं आणि मारल्यानंतर पुन्हा तिकडे नव्याने झाडं लावू अशी एक लोणकडी थाप मारायची हा हिंदुत्वाच्या नावाखाली चाललेला भ्रष्टाचार आहे याचं कारण असं की आत्ता कुंभमेळ्याचं जरी कारण देण्यात येत असलं तरी देखील माझ्या हातामध्ये एक आखे केंद्रची टेंडरची कॉफी चालेल त्याचं चा पहिलं पान आहे की ज्याच्यात स्पष्ट लिहिलेलं आहे की तिथे नंतर कॉन्फरन्स हॉल कन्व्हेन्शन हॉल वगैरे अशा काही गोष्टी नेमल्या जाणार केल्या जाणार आहेत म्हणजे हे सुद्धा कॉन्ट्रॅक्टरसाठी ही झाडं कापली जात आहेत आणि त्याला कोणी आक्षेप घेऊ नये म्हणून कुंभमेळ्याचं कारण दिलं जाते याचा अर्थ असा की भाजपचं हिंदुत्व हे थोतांड आहे परवाकडेच आपल्या माननीय पंतप्रधान यांनी अयोध्येच्या राम मंदिरावरती ती रामध्वजा वगैरे ती फडकावली मग तिकडे जाऊन रामराम करायचं आणि नाशिकमध्ये मोहमे राम, राम आणि बगल मे अदानी असं यांचं काम आहे की का आहे की काय कारण काही म्हणी आपल्याला बदलल्या पाहिजेत मोहमे रामावर बगल मे चुर्य असं जे काय म्हणत होतो आता रामाच्या नावाने ही जागा अदानी हा एक शब्द झाला आहे कॉन्ट्रॅक्टरचं प्रतीक म्हणून मग ही जागा उद्या कॉन्ट्रॅक्टरच्या घशात घालण्यासाठी आत्ता कुंभमेळ्याचं कारण पुढे करून तुम्ही तिथली झाडं तापताय किंवा नष्ट करताय हा सरळ सरळ तिथल्या जनतेचा आरोप आहे आणि त्याच्याशी मी सहमत आहे तिथल्या जनतेचं कोणी ऐकत नाहीये मी सुरुवात करताना जे बोललो की मंत्री नुसते घराघरा फिरतायत हे घरदार सोडून फिरतायत घरोदारी फिरतायत पण ज्यांचं ऐकायला पाहिजे मग हे ना धड शेतकऱ्यांचं ऐकत आहेत ना शहरातल्या नागरिकांचा ऐकत आहेत वारे माफ नुसता पैसा उधळला जातोय हा पैसा येतो कुठून याचं उत्तर कोणाकडेच नाहीये ते दिसत आहे सगळ्यांना अगदी परवाकडेच त्यांच्या मित्रपक्षांमध्येच आता ही साठमारी सुरू झालेली आहे एकमेकावरती धाडी टाकून उघड उघड पैसे दाखवले जात आहेत तरी सुद्धा सगळे चिडी चूक आहे तर हे भाजपचं धोतांड आहे आणि म्हणून मोहमे राम आणि बगल मे अदानी असं यांचं भाजपचं हे हिंदुत्व आहे ज्या मोमे राम आणि बगल मे अदानी ह्या हिंदुत्वाला आम्ही तरी मान्यता देऊ शकत नाही तर हे आणून पाडलं गेलं पाहिजे नाशिकच्या जनतेसोबत मी तर म्हणेन केवळ हा आता मी मुंबईत का विषय घेतोय नाशिकमध्ये होत आहे माझं काय जात आहे नाही मुंबईने भोगले नाशिकची वेळ आता दुसरी आहे असं सगळीकडे होत जाणार आहे त्याच्यामुळे हा केवळ एका शहराचा विषय नसून हा संपूर्ण राज्याचा विषय आहे तिथे सर्व निसर्गप्रेमीच नव्हे तर आपल्याला पुढे श्वास घ्यायला कसा त्रास होणार आहे याची जाणीव ज्यांना झाले त्यांनी सगळ्यांनी याला विरोध केला पाहिजे परत एकदा सांगतो आमचा विरोध हा कुंभमेळ्याला नाही साधुग्रामला नाही मात्र त्यासाठी जी हजारो झाडांची कत्तल हा शब्द मी वापरतोय कत्तल करून सरकार आपल्या पदरी पुण्य पाडून घेण्याचा एक केविरवाणा प्रयत्न करण्याचा देखावा निर्माण करते त्याला आमचा विरोध आहे हा एक मिनिट हा एक विषय झाला हा एक विषय फार महत्त्वाचा आहे आणि दुसरा विषय हा राज्यसभेचा आहे संसदेचा आता त्याच्यामध्ये काही नोटीस आलेली आहे की त्यांनी नोटीस नाही त्यांनी काय अधिसूचना ना काय म्हणायचं त्याला हा त्याला काय म्हणायचं अधिसूचना त्यांनी जारी केलेली आहे आणि त्यानुसार यापुढे प्रोसिडिंग मध्ये हाऊस मध्ये त्यांनी म्हटलेले की देर शुड बी नो थँक यू जय हिंद किंवा वंदे मातरम म्हणजे हे तर अनाकलनीय आजपर्यंत आम्ही भाजपचे जे काही सोबत होतो तो, तो भाजप इस देश मे रहना होगा तो वंदे मातरम कैना होगा असं ठणठवून सांगायचं सा। आता हे वंदे मातरम म्हणायचं नाही मग हे ज्यांनी केले तो पाकिस्तानमध्ये जाणार का त्याला पाकिस्तानमध्ये पाठवणार का हे भाजपच्या किंवा भाजपनी हे सांगावं की ह्याच्यामध्ये तुमचं हिंदुत्व किंवा राष्ट्रप्रेम आहे का मी एका बाजूला मी यांच्या हिंदुत्वाचा बुरखा फाडलेला आहे आणि दुसऱ्या बाजूला यांच्या राष्ट्रप्रेमाचा बुरखा सुद्धा मी फाडलेला आहे कारण तो त्यांनी स्वतःहून फाडलेला आहे मी नाही फाडला म्हणजे आपल्या सभागृहात वंदे मातरम म्हणायचं नाही जे वंदे मातरम मा आपण राष्ट्रगीत त्याला दीडशे वर्ष झाली म्हणून आता नुकतंच आमच्या मोदीजींनी मोठं भाषण वगैरे कुठेतरी दिलं त्या वंदे मातरमला म्हणजे हा ही मॅ काय मॅकलेची अवलाद ही भाजपमध्ये कुठून आली वंदे मातरमला विरोध करणारी मॅकलेची अवलाद ही मोदींना विचारलं पाहिजे की अवलाद तुमच्यामध्येच आहे की जी वंदे मातरमला विरोध करते त्याच्यामुळे आमचे सर्व संसद जे खासदार आहेत ते आमच्या लोकसभेच्या आणि राज्यसभेत तर आमच्या आता दोन आहेत एक संजय राऊत आहेत आणि प्रियंका चतुर्वेदी आहेत मी आता दोन खासदार माझ्याकडे सभागृहात ठणठणीतपणाने वंदे मातरम बोलायचं आमच्या मोदीजींनी मोठं भाषण वगैरे कुठेतरी दिलं त्या वंदे मातरमला म्हणजे हा मातर ही मॅ काय मॅकलेची अवलाद ही भाजपमध्ये कुठून आली वंदे मातरमला विरोध करणारी ही मॅटलीची ही मोदींना विचारलं पाहिजे की आवला तुमच्यामध्येच आहे की जी वंदे मातरमला विरोध करते त्याच्यामुळे आमचे सर्व संसद जे खासदार आहेत ते आमच्या लोकसभेच्या आणि राज्यसभेत तर आमच्या आता दोन आहेत एक संजय राऊत आहेत आणि प्रियंका चतुर्वेदी आहेत मी आता दोन खासदार माझ्याकडे सभागृहात ठणठणीतपणाने वंदे मातरम बोलायचं बघूया कोण आपल्याला बाहेर काढतं शिवसेनेचे खासदार हे लोकसभेच्या आणि राज्यसभेच्या सभागृहात वंदे मातरम बोलणारच आणि भाजपमध्ये हिंमत असेल तर आमच्या सदस्यांना त्यांनी निलंबित करून दाखवायचं पण हा खेळ खंडोबा चाललेला आहे म्हणजे लोकांना भावनिक एक भ्रम संभ्रम निर्माण करायचा मतं मिळवायची आणि मतं मिळवल्यानंतर सगळं मारून टाकायचं हिंदुत्वाचं सुद्धा नाटक आता तुमचं उघडं पडलंय राष्ट्रप्रेमाचं नाटक उघडं पडलेलं आहे आणि ह्याची उत्तरं या निवडणुका बाजूला ठेवून भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी इथल्या चेल्या चपाट्याने नव्हे इथल्या चेल्या चपाट्यानं मी त्यांना मी खिचगंटी धरत नाही कारण त्यांच्या शीर्ष कारण त्यांचा अध्यक्ष जाऊन कोण ठरत नाही जगातला ना सर्वात मोठा पक्ष की ज्याला बरेच वर्ष झाली न अध्यक्ष बदलताना नामुष्की आलेली आहे तर भाजपने याचं उत्तर दिलं पाहिजे दोन्हीचं प्रभू रामचंद्रांच्या परस्पर्शाने पूर्वीत झालेलं तपोवन तुम्ही कोणासाठी मारता आहात आणि आपल्या संसदेच्या सभागृहात वंदे मात्र का बोलायचं नाही याचं उत्तर आता भाजपने द्यावं नाही मला पहिल्याचं उत्तर पाहिजे हे उत्तर मी तुम्हाला मी एवढ्यासाठी बोलवलं की हे महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात कळू द्या की भाजपचा ढोंगीपणा काय आहे नुसते पैसा फेको आणि मत मिळवा पैसा फेको तमाशा देखो तसं पैसा फेकोवर वोट लेलो हे जे काय त्यांचं चाललेलं आहे हा तमाशा तर खूप झाला हे पैसे सुद्धा जनतेच्या खिशातले आहेत पण ज्या गुरबीमध्ये हे वागतायत आणि वागताना वागतायत ते वागतायत पण वरती हिंदुत्व आणि राष्ट्रप्रेमाचं जे जे काय ढोंग करतायत हे ढोंग किती काय त्याला वेगळी आहे ते या दोन गोष्टीत मी दाखवलेलं आहे मुंबई प्रदूषणा संदर्भात म्हणतात प्रश्न मुंबई महानगरपालिका मी न्यायालयाबद्दल बोलण्यासारखं आता काय आहे का न्यायालयाबद्दल बोलून काय उपयोग होतोय का त्याच्यामुळे कृपा करून मला न्यायालयाबद्दल प्रश्न विचारू नका बोलून काय उपयोग होत नाही मी न्यायालयाबद्दल बोलून उपयोगच नाहीये त्याच्यामुळे मला कृपा करून न्यायालयाबद्दल काही बोलायच नाही बांधकामांना मुंबई महानगरपालिकेने नोटिसा दिल्यात बिल्डर नियम पाळत नाहीत असं देखील सांगितलं अशांना देखील नोटिसा मुंबई महानगरपालिकेकडून दिल्या आहेत पहिले त्यांचा भ्रष्टाचार स्वच्छ करा हे वरवरची मध्ये त्या दिल्लीमध्ये टाकल होतं ना ते फवारे मारत बसले होते म्हणजे पाणी सुद्धा वेस्ट पाण्याचा सुद्धा अपव्यवहार आहेतच त्याच्यात आणि झाड मारून तुम्ही प्रदूषण करता म्हणजे हा नियोजन शून्य विकास जो आहे तो पहिला थांबवला पाहिजे कारण आतापर्यंत आपल्याला सांगितलं तर मी विकासाच्या विरोधात नक्कीच नाहीये पण एक गोष्ट झाल्यानंतर एक गोष्ट सुधारेल कुठे सुधारते <गण> मेट्रोची बरीच कामं झालेली आहेत तरी ट्राफिक कुठे कमी होतोय ट्राफिक तसाच आहे आम्ही जो पोस्टर रोड केला त्याचा फायदा किती होतोय आणि हे जे काही विकासाच्या नावातले जे करतायत त्याचा फायदा किंवा किती उपयोग होतोय हे लोकांना कळते आताच्या सध्या सुरू असलेल्या निवडणुकांमध्ये अनेक ठिकाणी पक्षाला कामतायत नाही मतांची बोली लावायची बाकी ठेवले या लोकांनी तसंच झालंय की मतांचा तुम्ही लिलाव मांडल्यासारखं झालेलं आहे की हा एवढे पैसे देतो हा एवढे पैसे देतो हे कुठली लोकशाही आहे मतांचा लिलाव आहे का हा दुसरीकडे सापडलेले हो मग तेच मी बोलतोय ना की ही सगळी पैशाची गुरबी आता उघड झालेली आहे मंत्री पैशाची उघडी बॅग ठेवून घरात बसतो त्याच्यावरती काय कारवाई होत नाही हे सगळे भ्रष्टाचार आता एवढे झालेले आहेत की हा भ्रष्टाचाराच्या ज्वालामुखीचा उद्रेक झालेला आहे हे प्रदूषण त्याच आहे मी आज जो विषय बोलले तो महत्वाचा आहे त्याच्यामुळे मला ते दोन विषय मी मांडले त्याला आपल्या माध्यमातून जनतेपर्यंत आपण पोचाव भाजपच्या समजदार नेत्याकडनं मला त्याच्यावरती उत्तर अपेक्षित आहेत कोणी आंडू पांडू बोलेल तर त्याला मी काय उत्तर वगैरे देणार मी आज तर बोललेलो आहे आणि आवश्यकता लागली तर आम्हाला रस्त्यावरती उतरावं लागेल पण प्रत्येक वेळेला रस्त्यावरती उतरूनच जर का न्याय मिळणार असेल तर निवडणुका घेऊच नका रस्त्यावरती उतराने न्याय मिळवा असं एक तुमचं घोषवाक्य करा नॅशनल नहीं कुछ कुछ फायदा होने वाला है क्या आज तक नहीं उठाया गया आर्य की जो बात मैंने की कई मतलब कितनी बार हमने कोशिश की लेकिन ये मानने के लिए तैयार नहीं क्या चल रहा है सिर्फ कॉन्ट्रैक्टर के लिए सब पेड़ भी काटो सब काटो अच्छा तपोन की जो मैंने बात की उसका टेंडर ही कल निकला है म्यूनिसपाल्टिटी का वहां कन्वेंशन हॉल और सारी चीजें बनाने वाले हैं इसका मतलब यही है कि एक जो कहावत है मुंह में रामा और बगल में छुरी उसको थोड़ा बदली करना होगा मुंह में राम और बगल में आदानी बयान वही तो मैं कह रहा हूँ ना अजित पवार जो फाइनेंस मिनिस्टर है उनको उप मुख्यमंत्री में नहीं मानता क्योंकि वो संविधानिक पद है नहीं अर्थमंत्री कहते हैं कि मेरे पास तिजोरी है चंद्रकांत पाटिल कहते हैं कि तिजोरी वाला मालिक तो हमारे पास है दूसरा दाढ़ी वाला वो तो खुजाते बैठे हैं दाढ़ी अपनी तो उसके हाथ में क्या है वही उसको पता नहीं चल रहा है पैसे की इतनी मस्ती आज तक महाराष्ट्र ने कभी आ, देखी नहीं थी तो ये सब खेल चल रहे हैं और इन लोगों की जो व्यथा है वो समझने के लिए इनके पास समय नहीं है प्रचार के लिए घूम रहे हेलीकॉप्टर से घूम रहे सब घूम रहे वोट मांगने के लिए घूम रहे लेकिन जिन्होंने वोट दिया है उनकी कुछ जो कुछ सुख सुख तो है नहीं दुख ही है व्यथा है उसके बारे में क्या है मैं खुद जाकर आया ये क्यों नहीं जा रहे जैसे मैं जाकर किसानों में बैठा इनमें से किसी की हिम्मत क्यों नहीं होती जाकर वहां बैठने की

क्या जजमेंट भी वही देते हैं? फिर कोर्ट का काम क्या है बीजेपी हैं कि दो मतलब यू एंड थ्रो अभी वो थ्रो करेंगे तो कितने दूर तक जाएगा पता नहीं और अजीत पवार की उपयोगिता खत्म हो गई है अभी वो मैं, मैं तो अनुभव नहीं ले रहा हूँ जिनके पास है उनको पूछो लेकिन वो बातें बाद में लेकिन आज जो मैंने दो मुद्दे उठाए एक तो बीजेपी का झूठा हिंदुत्व और झूठी देशभक्ति जैसे मैंने कहा तोन तो की बात तो मैंने कही लेकिन जो पार्लियामेंट का पार्लियामेंट की अधिसूचना आई है कि आप संसद भवन में वंदे मातरम नहीं कह सकते ये कौन सी बात है किसका दिमाग है इसके पीछे और एक का एक समय तो ऐसा था कि ये बीजेपी वाले तो चिल्ला चिल्ला कर कहते थे कि इस देश में रहना होगा तो वंदे मातरम कहना होगा तो मेरे सांसद तो वहां जाकर वंदे मातरम कहेंगे अगर बीजेपी में हिम्मत है तो मेरे सांसदों को बाहर निकल कर दिखाइए और अगर नहीं तो ये चीज जिसने की है वो कौन है उसको निकालो बाहर भेजो ना उसको उन्हीं की प्यारी भाषा कुछ होती है ना कि उनको भेजो पाकिस्तान ना अभी फिर तो ये बीजेपी का दोहरापन है और मराठी में बोलते ना ढोंगी ढूंगीपना है इनका ना ही ये हिंदू है ना ही ये देश प्रेमी है नहीं ठीक है चल बात इसके ऊपर करेंगे ये दो विषय महत्वपूर्ण है और फिर से एक बार सब लोगों को मैं धन्यवाद देता हूँ आपके माध्यम से मैं पूरे राज्य को ये जानकारी देना चाहता था थैंक यू जय हिंद जय महाराष्ट्र वंदे मातरम